आज मी आलेली आहे माझ्या आजोळी, म्हणजे माझ्या आईच्या माहेरच्या गावी, म्हणजेच कुडाळ. कुडाळ हे गाव सातारापासून अगदीच जवळ एक 15-20 मिनटावरती असं आहे आणि पाचगणीच्या ते खूप जास्त जवळ आहे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना कुडाळ हे गाव किंवा मेढा, जावली तालुका वगैरे माहिती असेल. माझ्या सुदैवाने मला पुणे मुंबईसारख्या ठिकाणी असलेल्या नातेवाईकांकडं जसं लहानपणी खूप वेळेला जायची संधी मिळायची, तितकंच मला कुडाळ या आमच्या अगदी छोट्याशा गावी, म्हणजे आत्तासुद्धा खूप डेव्हलप्ड असं हे गाव वाटतं आहे, पण त्यावेळी तसं नव्हतं. मी बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट ही सांगते. त्याच्यामुळं अगदीच छोटंसं असं हे गाव, त्या गावातही राहण्याचं, तिथलं आयुष्य जगण्याची सुद्धा मला खूप छान संधी मिळालेली आहे. आणि मी दरवर्षी मला वाटतं महिनाभर तरी या गावामध्ये असायचे. त्याच्यामुळे हे गाव माझ्या मनाच्या खूप जास्त जवळ आहे. आमच्या घरी अशी पद्धत आहे की वर्षातून एकदा का असेना तर आपले जे देव देवी असतील तर त्यांच्या दर्शनाला जाऊन यायचं. त्याच पद्धतीने काही एक कारणानिमित्त आम्ही कुडाळला गेलेलो होतो आणि कुडाळचं आईचं माहेरचं हे दैवत, ग्रामदैवत पिंपळेश्वर वाकडेश्वर, तिथेही दर्शनाला गेलो. काही जागांना आपण भेट दिली ना की आपल्या लहानपणीच्या आठवणी जागा होतात. आपलं आजोळ ही त्यातलीच एक जागा आहे आणि आज मी पण आलेली आहे माझ्या आजोळी. आणि माझ्या आजोळी म्हणजे कुडाळ, जे वाईच्या जवळ आहे, तर तिथे ज्या मंदिरामध्ये आम्ही नेहमी येत होतो आणि जे आमचं ग्रामदैवत आहे त्या पिंपळेश्वर वाकडेश्वराच्या मंदिरात मी आली आहे. खरं सांगते, या मंदिराच्या इतका मोठा परिसर मी दुसऱ्या कुठल्याच मंदिराचा आत्तापर्यंत बघितलेला नाही आहे. केवढा तरी मोठा परिसर आहे हा सगळा. आणि आम्ही खूप लहान असताना ना इकडं खेळायला यायचो, इकडे मागं नदीवरती कपडे वगैरे धुवायला यायचे मी माझ्या मैत्रिणींच्या सोबत.
हळूहळू आमच्या फोन करतो. गाडी थांबवतो. सर्वांनी घेतलंस? बॅगमध्ये ठेवलं. चार्जर आहे तुझा त्यात. हो. अगं बाई, मी कोण पोरगी नेणार? सकाळी तर आंबोली फ्रॉक होता. घेऊन आले होते.
काय झालं? काय उगाच नुसता गोंधळ करते काय?
आमच्याकडं घरातलेच 10-12 जण असल्यामुळं सारखा गोंधळ सुरू असतो आणि आम्ही सगळेजणं <laughs> सारखे काही ना काहीतरी बोलत असतो. हे आमच्या कुटुंबाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. मावशी, आपण तुझ्या लग्नाच्या आधी यायचो ना इकडे, मला अजून तेच आठवत आहे.
हो, आणि इथं रोज कपडे धुवायचे, बादली भरून इथं कपडे धुवून घरी जायचे. लांब आहे, पण त्यावेळी वाटायचं नाही का म्हणजे मी धुणं धुवून घरी जायचे 7:15चं बाकी असायचं तेव्हा मी 10 पण आईला जायचं असायचं ना शाळेत सगळं. आणि आता चालू देवाचं.
हे आहेत पिंपळेश्वर वाकडेश्वर. आणि इकडे तुम्हाला एक गोष्ट दिसत असेल, इथे समईच्या मागच्या बाजूला तुम्हाला हुक्कासारखं दिसत असेल. मावशी सांग ना काय असतं?
ते समोर जे होल दिलंय ना, त्यामधून एक पाईप लावून गांजा देवाला देतात.
हां. हां.
नवसाच असतो तो, जर नवस बोलला तर देवाला गांजा देतात.
अच्छा.
इथल्या देवाचा तो नवस असतो, पहिल्यापासून.
पहिल्यापासून देतात ना?
सहान बघ केवढी मोठी.
हो ना. ही ना?
हो, रोज याच्यावर देवाचं गंध उगाळलं जातं.
अच्छा. पिंपळेश्वर वाकडेश्वर म्हणजे शंकर.
शंकर.
शंकर, ओके.
मध्ये शंकराचं पिंड आहे.
हां, ओके. त्यामुळे इकडे जोगेश्वरीचं पण हे असतं.
जोगेश्वरी आणि आनंदीबाई त्या दोघांच्या पत्नी.
हां.
पिंपळेश्वर आणि वाकडेश्वर, आनंदीबाई आणि जोगेश्वरी.
आणि आत्ता दसऱ्याला लग्न पण होतात ना?
नाही, दसऱ्याला नाही. देवाची लग्न चैत्र पौर्णिमेला होतात आणि त्याच्यानंतर येणाऱ्या पहिल्या बुधवारी यात्रा असते गावची.
अच्छा. यात्रा. Okay okay.
या की आपण जाऊ.
खूप जुन्या पद्धतीचं मंदिर आहे ते. आता कलरिंग केलं आहे पण ठीक आहे. ह्या एवढ्या मोठ्या आवारामध्ये देवांची लग्न असतात ना, त्यावेळेला ही जागासुद्धा बसायला पुरत नाही. अजून बाहेरसुद्धा खूप जागा आहे. इथं वरती पण सगळी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, पण तरीसुद्धा बऱ्याच वेळेला जागा पुरत नाही. इतका मोठा उत्सव असतो इथं देवांच्या लग्नांचा, जो असतो चैत्र महिन्यामध्ये. मग अशा आपल्याला मावशीने सांगितलंच आहे ते. तर कधीतरी जर तुम्हाला जमलं तर तुम्ही येऊन आनंदीबाई जोगेश्वरींचं हे छानसं मंदिर, अशा सुंदरशा मूर्ती आणि पिंपळेश्वर वाकडेश्वर देव हे तुम्ही बघू शकता. इकडं अंगात पण येतं ना कुणा?
अंगात येत आता बंद करून टाकलं लोकांनी.
हो का?